नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता घरामध्ये पूजा सुरू असते आणि आता सीमाने मात्र प्रसादाची खीर खराब केलेली असते, त्यामुळे आता लगेचच पुन्हा शुभा दुसरा प्रसाद बनवते आणि आता सगळ्या गावकऱ्यांना ते जेवू घालतात. इकडे आता समीर मस्त छान हवा घेत असतो, तेवढ्याच सीमा तिथे येते आणि निघायचं नाही का असं ओरडते. नाही ना गेलं तर उद्या मला ही नोकरी सोडावी लागेल आणि बसावं लागेल मग हरी हरी करत. तेवढ्यातच पुढे तो म्हणतो असं नको बोलू. इतक्यात ती म्हणते माझी सानू ही मला मस्त दुसऱ्या देशात जाऊन सेटल व्हायला हवी आहे. आणि तेवढ्यात तिथे शुभा येते, ती म्हणते तू असं का म्हणते, आपल्या देशातली माणसं काही कमी आहे का आणि इतकं सुंदर आपला देश आहे, कशाला दुसऱ्या देशात जायचं आहे. तेव्हा मात्र आता सीमा तिला म्हणते तुम्ही तुमच्या मुलांच्या आयुष्यातले निर्णय घेताना तेवढे पुरे आहे, माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, ते मी बघेल. तेव्हा ती म्हणते हो ते तूच निर्णय घे, मी बोलत नाहीये, पण मला फक्त माझं मत मांडायचं होतं. तर तेव्हा आता ती म्हणते हो का, thank you मग. आणि पुढे शुभा म्हणते आता त्या गोष्टीला अजून फार वेळ आहे, समीर तू भाऊ काकांना फोन कर आणि विचार ते कुठे आहे, केला का गाडीवाल्यांना फोन वगैरे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र मकरंद भाऊ काकांचा वापर करून गोड गोड बोलतो की मला एक बाग घ्यायची आहे आईबाबांच्या नावावर, त्यासाठी या पेपरवर सह्या हव्यात. आणि आता यशवंत मात्र भांग पित असतो, तेवढ्यात तो सह्या मागायला येतो. तर यशवंत म्हणतो हा माझी प्रॉपर्टी नावावर करून घेतो की काय. तर शुभा म्हणते काही काय बोलतात तुम्ही, माझा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर. आणि असं म्हणून ती सही करते. आणि आता यशवंत म्हणतो तू सही केली ना मग मी पण करणार, आणि असं म्हणून तो पण सही करतो. इकडे मकरंद खुश होतो आणि तो म्हणतो तुमच्या या घरापेक्षा, बोरथळच्या घरापेक्षा मला माझं ऑस्ट्रेलियाला जाणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि असं म्हणून तो खुश होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.